हां, मी शिवाजी सुखदेव मोरे, राहणार धामोरी बुद्रुक, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज भगवान बिरसा आज पंधरा नोव्हेंबर भगवान बिरसा मुंडा जयंती निमित्ताने आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक मुख्याध्यापक श्री गायके सर यांनी भगवान बिरसा मुंडा जयंतीविषयी खूप छान असा प्रकारे सांस्कृतिक आणि जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल मी गायके सर यांचे मनापासून आभार मानतो आणि आमच्या जिल्हा परिषद शाळा धामोरी बुद्रुक, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील सर्व शिक्षकांचे आणि शालेय व्यवस्थापन समिती बंडूभाऊ शेळके यांचे मनापासून आभार मानतो. परंतु
सर, कोण कोण उपस्थित होतं?
हा ना हा ना हो ना हो ना हो ना तर परंतु इथे एक दुःखाची गोष्ट ही एक आहे की पंधरा नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून केंद्र सरकार यांनी बिरसा मुंडा जयंतीच्या दिवशी आदिवासींचे आदिवासी अंधश्रद्धा, असमाज सामाजिकता, आर्थिक या मुद्द्यांची जनजागृती होऊन आदिवासी समाजाला सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी केंद्र सरकारने दोन हजार एकवीस पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस तेव्हा शासन परिपत्रक काढूनसुद्धा आज परिपत्रक निघून तीन वर्षानंतर ही आमच्या धामोरी बुद्रुकच्या शाळेमध्ये लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्ती अध्यक्ष आदी यांच्यापैकी एकही जण त्या तिथे हजर नव्हता.
शासनाच्या जी आरनुसार कोण कोण उपस्थित होतं?
परंतु मला ह्या माध्यम.
पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती. आज महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरा करून होत आहे. आणि दुर्दैवानं एक गोष्ट मला सांगावं लागत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की शासनाचा जी आर निघून सुद्धा जे सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, जी कमिटी नेमलेली असती, शासकीय कमिटी असो, या कमिटीना जयंतीला उपस्थित नसल्या कारणानं कुठंतरी आदिवासी आदिवासींच्या भावना दुखावलेल्या आहेत. एक जिता जाता उदा उदाहरण सांग, संभाजीनगर तालुका गंगापूर या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांची जयंतीला सरपंच, ग्रामसेवक किंवा इतर सदस्यही उपस्थित नव्हते. या लोकांना जाणून बुजून आदिवासींना गुलामगिरीमध्ये किंवा जाणून बुजून आपल्या कार्यामध्ये यांना समाविष्ट होण्याचं यांना लाज वाटते. यांना लाज हे नाही वाटत की आमचा पंधरा टक्के निधी यांनी कसं खाल्ल्या पाहिजे. यांना फक्त आदिवासींच्या एखाद्या कार्यामध्ये, एखाद्या जयंतीमध्ये यांना समाविष्ट व्हायला, त्या ठिकाणी योगदान द्यायला यांना लाज वाटते. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशा लोकांचा जाहीर निषेध करतो.
नाव सांगा, आपलं पद सांगा.
मी राजू मनोरे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, छत्रपती संभाजीनगर नगर जिल्हाध्यक्ष.
आज रोजी पंधरा नोव्हेंबर बिरसा भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जी जयंती आहे ही आज पूर्ण भारतभर त्याच पद्धतीनं पूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आणि त्याच पद्धतीनं प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून खास करून त्या ठिकाणी साजरी होणं गरजेचं होतं. आणि त्या पद्धतीचं परिपत्रक सुद्धा त्या ठिकाणी तीस ऑक्टोबर या दिवशी त्या ठिकाणी निघालेलं आहे. आणि हे परिपत्रक जे आहे ती संपूर्ण जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे त्या माध्यमातून त्या ठिकाणी देश पातळीवरून राज्य पातळी आणि राज्य पातळीवरून संपूर्ण त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेला ते प्रश जे आपलं शासन परिपत्रक जे आहे त्या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. तरी सुद्धा संबंधित प्रशासन आणि जे काही त्या ठिकाणी स्वायत्त संस्था ज्या आहेत, ग्रामपंचायती असतील, त्याच पद्धतीने पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी लेवलवरती, तसंच शालेय शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा शाळेवरती सुद्धा हे कार्यक्रम जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी एक पंधरवडा म्हणून त्या ठिकाणी साजरा करणं हे गरजेचं होतं. त्या पद्धतीचं शासनाचं परिपत्रक सुद्धा म्हणजे आपण थोडक्यात गंगापूर तालुक्यातील असणारे जे काही धामोरी बुद्रुक नावाचं जे गाव गाव आहे त्या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आहे तो बऱ्यापैकी त्या ठिकाणी साजरा केला आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हे मान्य करू शकतो. परंतु त्या ठिकाणचे असणारे जे काही स्थानिक लेवलचे जे काही पंचमंडळ जे आहे त्यामध्ये मग ग्रामपंचायत सरपंच असतील, सदस्य असतील, त्यात राहिलेलं नाही. म्हणून एक प्रकारचं खेदाची बाब अशी म्हणावी लागेल.